हॅलो, नमस्कार. Ujwala Kitchen Kattaमध्ये आपले सर्वांचं स्वागत. हे बघा, आपण आज अंडा बिर्याणी करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य हे बघा, सेला राईस आहे हा. मी 15-20 मिनटं भिजत ठेवलेलं होतं. हे 3 अंडी आहे, हे कोथिंबीर, उभा चिरलेला कांदा, टोमॅटो, आल्याची पेस्ट, लसूण पेस्ट. हे बघा, आपण आता पातेलं गरम करण्यासाठी ठेवलं आहे, त्यात तेल घातलेलं आहे. हे बघा, तेल गरम झालेलं आहे, त्यात थोडी मोहरी घालू. मग त्यात उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. तो चांगला फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने अंडा बिर्याणी केली ना, बघा मी कसं करते, तर तुम्हाला खूप आवडेल. मी आता कांदा जरा तांबूस रंगावर येईपर्यंत परतून घेते. हे बघा, कांदा आपला तांबूस रंगावर थोडासा ट्रान्सपरंट झालेला आहे. त्यात आपण आता टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो पण चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यात आपण आता थोडंसं मीठ घालू. अंड्यात पण जरा मिठाचं प्रमाण असतं थोडंसं, त्यामुळं प्रमाणात घालायचंय. हे पहा, आपला टोमॅटो पण आता मऊ झालाय बऱ्यापैकी. हे बघा, त्यात आपण आता मसाले घालून घेऊया. लाल तिखट घालायचंय, थोडीशी हळद घालायची आहे. ते चांगलं मिक्स करून घ्यायचंय. त्यात मग आपण अंडी फोडून घालायची आहे.
ते आपण चांगलं परतून घ्यायचे आता, मिक्स करायचे व्यवस्थित. कोरडी कोरडी करून घ्यायची आपल्याला भुर्जी. हे बघा, झाली आपली भुर्जी आता. तिथं थोडंसं मध्ये साईडला अशी भुर्जी करून त्याला थोडंसं तेल घालायचं आहे. त्याच्यात आलं लसूण पेस्ट घालायची आहे. ती चांगली परतून घ्यायची आहे तिथं. आपलं आलं लसूण पण चांगलं परतून झालेलं आहे. त्यात आपण आता मसाले घालणार आहोत. मी कांदा लसूण मसाला घालते. मला याच्यामध्ये कांदा लसूण मसाला खूप आवडतो. माझा घरचा होममेड मसाला घालते. लाल मिरची पावडर, हळद घालायची आहे, धना पावडर घालूया 1 चमचा. सगळं बिर्याणी याच्यामध्ये व्यवस्थित हलवून घेऊया, मिक्स करूया मसाल्यामध्ये. व्यवस्थित मिक्स झालेला आहे. त्यात धुवून घेतलेला तांदूळ घालून घेऊया आता आपण. 15 ते 20 मिनिट आपण हा तांदूळ धुवून भिजत ठेवला होता पाण्यामध्ये, तो या मसाल्यात व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया.
आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. मगाशी फक्त बुर्जी पुरतंच घातलं होतं, अंड्यापुरतंच घातलं होतं मीठ. मीठ घालून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊ. बघा किती छान कलर आलेला आहे. बघा किती छान अंड दिसते त्याच्यामध्ये. भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊ. हे बघा, अशी कोथिंबीर घातली ना अगोदर छान टेस्ट येते भाताला. भरपूर कोथिंबीर घालायची बघा. तुम्हाला जर माझी अंडे बिर्याणी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघा किती छान असा कलर दिसते बघा, कलरफुल झाली आहे. आता आपण याला शिजवून घेऊया. हे बघा उकळी आलेली आहे आता. आपली चांगली छान असा कलर आलेला आहे. हे अंड्याचं बघा तुकडे तुकडे छोटे छोटे आपण हे केलं होतं ना बुर्जी, किती छान दिसते. 10 ते 12 मिनटं लागतील याला व्हायला भात शिजायला, कारण आपण अगोदर तांदूळ भिजत ठेवलेले होते ना, त्यामुळे पटकन शिजते. हे बघा आपली अंडा बिर्याणी तयार झालेली आहे. भात शिजून झाला आहे. एक एक शीत बघा भाताचं एक एक मोकळं सुट्ट सुट्ट झालेलं आहे. हे बघा किती छान. बुर्जीचं बघा एक एक कणकण असा याच्यात झालेला आहे. आपला अंडा बिर्याणी तयार.